पहिलीच्या विद्यार्थ्यांचा पहिला वाचनपाठ आज मी घेत आहे. स्टार्ट. आरोही.
क, का, की, की, घ, घा, घी, घी, प, पा, पी, पी, व, वा, वी, वी, र, रा, री, री, ड, डा, डी, डी, की, डा, वा, रा, र, वी.
शाबास. नेक्स्ट, श्रद्धा.
ट, टा, टी, टी, ड, ढा, डी, डी, प, पा, पी, पी, व, वा, वी, वी, ल, ला, ली, ली, ड, डा, डी, डी, टी.
तिनं वाचेल ना.
डा.
त्याच्या खालचं वाच, त्याच्या खालचं वाच.
ला, व.
Very good.
वा, ल.
डबल वाच.
वा, ला. पा, व. ल, वी, पा, ट.
त्याच्यानंतर सृष्टी. सृष्टी वाच बाळा.
क, का, की, की, घ, घा, घी, प, पा, पी.
हे पी, पी, पी. हां.
व.
हां.
वा, वी.
अरे हा, हे वाच.
व.
वा, हे.
वी.
बी.
वी. र, रा, री, री, ड, डा, डी, डी.
Very good. हे शब्द वाचा.
की, डा.
वला काठी मारली की काय होतंय?
वा.
हा.
वा, र.
र आहे का आज आहे ना र ला पण.
रा.
वा.
र.
रा.
वारा.
रला काठी मारली ना.
रा, व.
हा.
पा, व.
काय?
र.
र. हे काय? र. आणि व ला फोड आलाय ना? मग काय?
वा.
फोड आल्यानंतर कसा आवाज निघतो?
ई.
मग काय होईल?
ई.
हा, मग वला फोड आला काय होईल?
वी.
वी. आता वाच. र.
वी.
हा, खालचं वाच आता.
क.
क. व्हेरी नाईस.
पाक.
पाहिलो पहिलीचे मुलं कसं वाचन करतात. हे वाचन लवकर येण्यासाठी मुलांना तुम्हाला अगोदरचे 3 व्हिडिओ पाहावे लागतील.